चौथन
चवर दोन मात्रे.
चैतन्य.
पूर्वतयारीचा जरा कमी लाभ घेतला यांनी.
फुलवा, स्वच्छता ठेवा, आजार
हम्म.
पळवा पळवा,
व्हेरी गुड.
हा विराज, तू वाच आता.
ये.
विराज, विराज.
पाणी देतो.
आणि ही जरी असली ना, आता तीन चार महिन्यापासून येते की कानाचे शब्द, सरळ दोन तीन अक्षरी शब्द अशा पद्धतीचे तयार झाले.
झाडे वाढवा, चैतन्य फुलवा,
शाबास. आता काल तुझी जरा प्रॅक्टिस झालेली ना, तुम्ही एखादा शब्द लिहून द्या.
स्वच्छता ठेवा, आजार पळवा.
आपल्याला हेच अपेक्षित आहे.
पाणी पिण्यासाठी
हा, एक एक अक्षर वाच.
ओ ग रा याचा
म्हणजे आमच्याकडे कसं आहे, तिसरी चौथीत जे अतिप्रगत आहेत का
वापर करावा.
हम्म, हम्म.
ते काय करायचं, त्यांना शिकवतात.
नेहमी
आणि ते स- त्यांना सहाय्य मिळतं ना.
आणि जूनपासून म्हणजे आम्ही काम दोघांनी इतकी जोरात सुरुवात केली तर काय मुलं ओरिजिनल बुद्ध्यांक असतात, तर डायरेक्ट दोन तीन मुलं आहेत ना मंथनमध्ये ए प्लस श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाली.
नखे कापा, मध्ये बस झाकून
मग त्याचा फायदा यांना मिळतो. हा, काय वाचा सगळ्यांनी त्याला.
आता उभा राहा सगळेजण.
सर्वांनी टाळ्या वाजवा बरं. सर्वांनी सर्वांनी इकडे पुढे पुढे तोंड करा,
अशी गाडी.
इकडे तोंड करा आता, इकडे तोंड करा.
पुढे तोंड करा, इकडे या, इकडे.
हा, जा रे सगळेजण.
पहा.
हा, आता ह्या मुलांसाठी चॉकलेट.